भाई भाग्यवान आहे. त्याला असले मला जे प्रश्न पडतात तसे प्रश्न कधीच पडत नाहीत आणि समोर दुसऱ्या कोणी काही प्रश्न उभा केला तरी त्याला पटकन सोपं उत्तर देऊन तो स्वतःची सुटका करून घेतो. विद्याधर पुंडलिकांनी घेतलेल्या भाईच्या मुलाखतीत अगदी ऐतिहासिक महत्वाचा म्हणून त्यांनी एक प्रश्न विचारलाय. सुनीताबाईंच्या तुमच्या घरातील सार्वभौमत्वाचं रहस्य नेमकं काय? त्याला भाईनी उत्तर दिलं, कुणाच्या घरात बायकोचं सार्वभौमत्व नसतं. तिला बिचारीला तांदूळ आणि प्रूफ अशी दोन्ही निवडावी लागतात. खरं तर मी बिचारी वगैरे मुळीच नाही, तरीही त्यानं माझ्याबद्दल काढलेले अशा प्रकारचे गौरवोद्गार ऐकून अनेक बायकांना माझा हेवा वाटला आहे. का वाटू नये? मी माझ्या घरात जी काही कामं उरकते तीच कमी अधिक प्रमाणात घरोघरीच्या बायका उरकतात. असं असताना त्यांचे नवरे त्यांचं असं जाहीर कौतुक करत नाहीत. पु ल देशपांड्यांसारख्या नवऱ्याची घरकामं तर कुणीही हसत हसत करील, मग त्यात एवढं कौतुक करण्यासारखं काय आहे? तो ज्या बाबतीत माझं असं कौतुक करतो ते पाहून माझी मलाही लाज वाटते. माझ्या धाकानं तो माझ्याबद्दल असे जाहीर उद्गार काढतो असाही अनेकांचा समज होणं शक्य आहे. अशा विचारांनीही कसंच वाटतं. तांदूळ काय प्रूफ काय निवडायला चिकाटी लागते, पण खास काही बुद्धिमत्तेची किंवा कर्तबगारीची गरज नसते. मग त्यात कौतुक कसलं आलंय? मुलाखती दिल्या जातात, घेतल्या जातात. क्वचित एखादी चांगली मुलाखत वाचायला मिळते. बाकी बहुधा त्या क्षणी सुचतील ती ढोबळ उत्तरं देण्याकडेच कल असतो. त्याहून सत्य आणि वस्तुस्थिती यावर प्रकाश पडण्याचा संभव थोडा कमीच. आता या प्रूफांवरून आठवलं, कधी कधी माझा अतिउत्साह आणि भाईचं परावलंबित्व किंवा पराकोटीचा आळस यातून मजेदार प्रसंग निर्माण होत. 1949 सालच्या सुमाराला प्रकाशक राज देशमुख एके दिवशी आमच्याकडे आले आणि भाईचं पुस्तक काढायची इच्छा त्यांनी बोलावून दाखवली. भाईच्या या वेळेपर्यंत प्रसिद्ध झालेल्या लेखांची संख्या आता संग्रह काढण्याइतकी झाली आहे याची त्या क्षणापर्यंत आम्हाला कल्पनाही नव्हती. आपल्या पहिल्या संग्रहाला खोगीर भरती हे नाव द्यायचं मात्र भाईनं मनात ठरवलं होतं. देशमुखांनी त्यांच्या पद्धतीप्रमाणे बोलणी करायला सुरुवात केली आणि आमच्या काय अटी आहेत हे विचारलं. आम्ही या प्रांतात अगदीच अननुभवी, त्यामुळे लेखकाच्या काही अटी वगैरे असतात हे आम्हाला काही माहितीच नव्हतं. पण ते बोलणी करायलाच आले म्हटल्यावर आपणही काही अगदीच अडाणी नाही हे सिद्ध करायची जबाबदारी मी स्वतःवर घेतली आणि आमची एक अट आहे आणि ती म्हणजे पुस्तकाची किंमत कमी ठेवायला हवी, वाचकांना अगदी स्वस्तात पुस्तक वाचायला मिळायला हवं असं मी सांगून टाकलं.
पण भाईचं जरी हे पहिलंच पुस्तक होतं तरी देशमुखांचं हे पहिलं प्रकाशन नव्हतं. हा तसा मुरलेला प्रकाशक, त्यांनीही माझ्याच इतक्या स्पष्टपणाने मला ऐकवलं, हे पहा, कागद कोंडा आवडेल, चित्र कोणाचं हवं, असलं काही असेल तर सांगा, किंमत किती ठेवायची ते मी ठरवणार, तुम्ही नाही. मग मीही हट्टाला पेटले. जणू काय या पुस्तकासाठी आमच्या दारात सकाळ संध्याकाळ एक एक प्रकाशक सारखे घेटे घालतोय अशा थाटात बाकीच्या सगळ्या गोष्टी वाटल्या तर तुम्ही ठरवा, पण किमतीच्या बाबतीत आमचा निर्णय अखेरचा, असं सांगून हाती आलेला उत्तम प्रकाशक गमावला. त्यामुळे भाईला थोडी चुटपुट लागली, पण त्याबद्दल तो मला काही बोलला नाही. मग मी देशमुख निघून गेल्यावर आता प्रकाशक आपणहून यायला लागलेत, एक आले तसे आणखी येतील पहा, अशी त्याची म्हणजे पर्यायानं माझीच समजूत घातली. आणि आश्चर्य म्हणजे खरोखरीच तसं घडलं. थोड्याच दिवसात ढमढेरे नावाचे प्रकाशक त्याच पुस्तकासाठी आले. देशमुखांशी आमचं काय बोलणं झालं हे त्यांना कसं कळलं कोणास ठाऊक. त्यांनी आल्या आल्या तुमची पुस्तकाची किंमत कमी ठेवायची अट मला मान्य आहे हे सांगून टाकलं. मग जितम मयाच्या आनंदात आता हाही प्रकाशक गमावला तर पुढे काय या भीतीपोटी आम्ही ढमढेऱ्यांना खोगीर भरती हे पुस्तक प्रकाशनासाठी दिलं. एकूण आवृत्तीचे 150 रुपये द्यायचे त्यांनी कबूल केलं आणि त्यातले 75 रुपये लवकर आणूनही दिले. या गोष्टीला आता 40 वर्ष झाली, पण उरलेले 75 रुपये आम्हाला अद्याप मिळालेले नाहीत. देशमुखांच्या त्या पहिल्याच भेटीत असल्या अटी घातल्या तर प्रकाशक मिळणार नाही आणि जर मिळालाच तर लवकरच तुमचं पुस्तक फुटपाथवर येईल ही भविष्यवाणी अनुभवी सुरात देशमुखांनी वर्तवली होती, तीही लवकरच खरी ठरली. खोगीर भरतीची छपाई सुरू झाली. ढमढेरांनी विचारलं, प्रूफ तुम्ही तपासणार की कसं? मीही हो आम्ही तपासू असं सांगून टाकलं आणि लगेच प्रूफ म्हणजे काय, ती कशी तपासायची याची माहिती मिळवायची धडपड सुरू केली. संबंधितांकडून माहिती मिळाली आणि प्रात्यक्षिक म्हणून एक तक्ताही. मग तो कागद एका पुठ्ठ्यावर चिकटवून नकाशासारखा तो पुठ्ठा रायटिंग टेबलासमोर भिंतीवर टांगला आणि प्रूफ येत गेली तशी काळजीपूर्वक ती त्या तक्त्याच्या मदतीनं तपासायला सुरुवात केली. शिकायचं म्हटल्यावर या कामात कठीण ते काय होतं? चिकाटीची गरज होती आणि ती माझ्यापाशी भरपूर होती. हळूहळू काम मला जमू लागलं आणि पुस्तक तयार होत आलं. शेवटचा फॉर्म प्रेसमध्ये कंपोज होत असतानाच अचानक मला काही कामासाठी नागपूरला यावं लागलं. तेव्हा तो फॉर्म आल्यावर प्रूफ कशी तपासायची याची माहिती भाईला नीट सांगून तक्ता दाखवून मी सगळ्या काही सूचना दिल्या आणि त्यानंही मी सगळं नीट करतो, तू काही काळजी करू नको असं मला आश्वासन दिलं. मी नागपूरहून परत आल्यावर 4-8 दिवसातच तयार पुस्तकाच्या लेखकाच्या प्रती घरी आल्या. भाई त्यावेळी घरी नव्हता. मी उत्साहानं पुस्तक उघडलं आणि आपला पराक्रम तर मला पाहायचा होताच, पण मुख्य म्हणजे भाईनं तपासलेला शेवटचा फॉर्म पाहायचा होता.
मी घाईनं पुस्तक चाळत शेवटल्या फॉर्मपाशी आले आणि माझ्या डोळ्यांवर माझा विश्वासच बसेना. मी नागपूरला गेल्या गेल्या पत्र पाठवून पुस्तकाची चौकशी केली होती. त्यावर प्रूफांचं माझ्या लक्षात आहे, उरलेली प्रूफ उद्या नक्की येतील असं भाईनं मला उत्तर दिलं होतं. आणि इथे प्रत्यक्ष पुस्तकात तर त्या फॉर्ममध्ये इतक्या चुका ओळी ओळीमध्ये होत्या की पहिली गॅली प्रूफही यातून बरी वाटावीत. मी प्रकाशकांना खुलासा विचारला तर ते म्हणाले, तुम्ही दाखवलेल्या सगळ्या चुका दुरुस्त केल्याशिवाय मी एकही फॉर्म छापलेला नाही. वाटलं तर तुम्हाला दाखवतो. सुदैवानं पुस्तक नुकतंच पुरं झालंय, अद्याप प्रूफ नाहीशी केलेली नाहीत. मीही दाखवाच असं आव्हान दिलं आणि दुसऱ्या दिवशी ती प्रूफ घेऊन घरी आल्यावर शेवटचा फॉर्म तेवढा मागून घेतला. त्यांनी हाती दिलेल्या गेल्याचं ते भेंडोळं पाहून मी सोडून बघितलं. त्या 5-6 गेल्यांमध्ये प्रूफ तपासल्याची एकही खूण नव्हती. फक्त पहिल्याच पानावर भाईनं सही केली होती. याचा अर्थ त्यांनी प्रूफ पाहिली होती. काही छापखान्यांची अशी पद्धत असते की मजकूर जुळवणाऱ्या कंपोजिटरचं नाव गॅली प्रूफांच्या वरती लिहायचं. त्याप्रमाणे या फॉर्मच्या पहिल्याच पानावर कंपोजिटरचं नाव लिहिलेलं होतं, वाघ. भाईनं आपण पुस्तक वाचतो तशी प्रूफ वाचायला सुरुवात केली आणि पहिल्याच 5-7 ओळीतच अनेक चुका दिसताच त्या सुधारण्याऐवजी चिडून त्या चुका करणाऱ्या कंपोजिटरच्या वाघ या नावावर काट मारून त्याऐवजी तिथे डुक्कर असं त्यांनी लिहिलं होतं. त्या संपूर्ण प्रूफात दुरुस्ती काय ती इतकीच होती. मी मुखाट्यानी ढमढेरांना ते कागद परत केले, सॉरी म्हटलं आणि तोंड लपवायला घरामध्ये निघून गेले. भाई मात्र स्वतःच्या त्या वाघ आणि डुक्कर या विनोदावरच खुश असावा. स्वतःच्या पहिल्याच पुस्तकाबद्दलची इतकी आस्था असलेला दुसरा लेखक जगाच्या या पाठीवर असेल का? मला वाटतं खोडी काढायची हुक्की आली की विनोदी लेखकांना बाकी कसला विचार करायचं भान राहत नसावं. जयवंत दळवी हेही माझे आवडते विनोदी लेखक. माणूस म्हणूनही हा गृहस्थ फार मोठा आहे. त्यांच्या औदार्याचा, निस्पृहतेचा, विशिष्ट जीवनमूल्यांना चिकटून ताठ मानेनं जगायचा प्रत्यय मला आलेला आहे. पण आता आजोबा झाला तरी खोड्या काढायच्या बाबतीत हा गृहस्थही अजूनही शाळकरी मुलाच्याच वयाचा आहे. या विनोदी लेखकांची लेखणी कितीही चौफेर चालत असली तरी त्यांचे काही खास प्रेमाचे विषय असतातच. जसे पुढारी आणि प्राध्यापक हे भाईंचे आहेत. व्याख्यान कोणत्याही विषयावर असो, जाता जाता या दोघांना चापटी मारल्याशिवाय त्याला चैनच पडत नाही. अत्रे तर याही पुढे जात. त्यांच्या धिप्पाड देहासारखी त्यांची सगळीच हत्यारं आडदांड होती म्हणून की काय, साध्या चापट्या चिमट्यांवर त्यांचं समाधान होत नसे. विनोदाचा दंडुका घेऊनच ते तुटून पडत. या दंडुक्याची मग त्यांच्या हाताला सवयच झाल्यामुळे म्हणा किंवा रोजचं वर्तमानपत्र चालवायची जबाबदारी त्यांची शिरावर घेतलेली होती म्हणून म्हणा, कुणा ना कुणावर तरी तुटून पडणं ही त्यांची गरजच होऊन बसली असावी. आम्हीही याचा अनुभव घेतला आहे. अनेक प्रसंगी अत्र्यांना जवळून पाहायचा योग आला. त्या त्यावेळी माझ्या मनात अत्रे आणि भाई यांची तुलना नकळत होतच गेली आहे.
अत्रे आणि भाई या दोघांमध्ये काही साम्य स्थळं आहेत. विनोद, हजरजबाबीपणा, वक्तृत्व इत्यादी. हल्ला करताना प्रतिस्पर्ध्याच्या दुर्गुणांची अतिशयोक्ती होतच असते, पण पत्रकारिता आणि राजकारण या दोन गोष्टींमुळे शब्दांच्या निवडीमध्ये अत्रे अनेकदा खालची पातळी गाठत. भाईला मात्र त्याची आवश्यकता भासली नाही. त्यामुळे त्याच्या वक्तृत्वात, लिखाणात एक घरगुती सोज्वळता राहिली. दोघेही लोकप्रिय झाले, पण या लोकप्रियतेत साहजिकच थोडा फरक राहिलाच. अत्रे ज्येष्ठ आणि भाई त्यांच्या मानाने लहान. एकमेकांशी वागताना दोघेही या गोष्टीची जाणीव ठेवूनच वागत. कधी कधी अत्रे दादागिरी करत. अशा वेळी त्यांच्या वडीलकीला मान देऊन भाई नमतं घेई. पुण्याच्या बालगंधर्व रंगमंदिराच्या उभारणीच्या वेळी हे थिएटर निर्दोष व्हावं म्हणून भाईनं खूप परिश्रम घेतले. थिएटर पुरं झालं, नाटकं लावायची वेळ आली तेव्हा पहिल्या महिन्यामध्ये आमच्या नाटकांनाही काही तारखा मिळाल्या. आम्ही योग्य मुदतीत त्यासाठी रीतसर अर्ज वगैरे केला होता आणि आम्हाला त्या तारखा दिल्याचं संबंधित अधिकाऱ्यांकडून लेखी पत्रही आलं होतं. आम्ही तेव्हा मुंबईला राहत होतो. नाटकाच्या तारखा मिळताच पुण्याच्या प्रवासाच्या, वास्तव्याच्या, सेटिंग, बुकिंग, जाहिराती, परवाने काढणं, तिकीट छपाई, सगळं सगळं या तयारीला आम्ही लागलो. एके दिवशी आमच्या तारखा रद्द केल्याचंच पत्र आलं. संबंधित असिस्टंट कमिशनर अनंतराव जाधव हे भाईचे स्नेही होते. त्यांना ट्रंकॉल करून मी विचारलं तेव्हा कळलं की अत्र्यांच्या नाटकांसाठी त्यांना याही तारखा हव्या असल्यानं आमच्या दिलेल्या तारखा काढून घ्याव्या लागत आहेत. मला मात्र राग आला. मी वाद घालायला सुरुवात केल्यावर मी प्रत्यक्ष भेटतो असं अनंतरावांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे ते मुंबईला आमच्या घरी आले. खरं तर एकदा रीतसर तारखांचं वाटप झाल्यावर पुन्हा त्या काढून घेणं हे अन्याय्य होतं आणि भाईंच्या बाबतीत असं घडावं याचा अनंतरावांनाही खेद झाला होता. पण अत्र्यांच्या हट्टापुढे त्यांचं काही चालेना. अत्र्यांना दुखवणं म्हणजे काय याची कल्पना त्यांना होती. शेवटी अनंतरावांसारख्या सज्जन स्नेहाला त्रास होऊ नये म्हणून आम्ही माघार घेतली. पण या प्रकरणात आणखीही शिरजोरी करून अत्र्यांनी आम्हालाही उगाचच वकिलाची नोटीस वगैरे पाठवली होती. पुढे स्वभावाप्रमाणे अत्रे हे प्रकरण विसरूनही गेले आणि जणू काही काहीच घडलं नाही असं पुन्हा आमच्याशी प्रेमाने वागू लागले. या बाबतीत भाईशी तिराहितासारखं आणि प्रतिस्पर्ध्यासारखं वागलेले हे अत्रे यापूर्वी आणि नंतर याच भाईशी कोणत्या नात्यानं किंवा भावनेनं वागलं हे सांगितलं तर आश्चर्य वाटेल. बटाट्याची चाळ हा भाईचा कार्यक्रम खूप लोकप्रिय झाला होता, पण अत्र्यांनी तो पाहिलेला नव्हता. मग एकदा अत्रे या कार्यक्रमाला आले. मनापासून पोटभर हसले. कार्यक्रम आटोपून आम्ही घरी येऊन जेवण वगैरे उरकून झोपलो होतो. रात्री 2च्या सुमाराला अत्र्यांचा फोन आला. त्यावेळी आमच्याकडे फोन नव्हता. शेजारी माझा डॉक्टर भाऊ राहत होता हे अत्र्यांना माहिती होतं. तो डॉक्टरच असल्यानं रात्री त्याच्या उशाशी फोन असे. एरवी कुणाचा फोन अशा अपरात्री येता तर त्यांना आम्हाला उठवलं नसतं, पण अत्र्यांनी त्यालाही दम भरला. आपण कोण बोलतोय हे सांगितलं आणि भाईला फोनवर बोलावून आणायचा हुकूम सोडला.
मग भाईशी फोनवर त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. त्यात लोकांच्या घरी आपण फोन करतोय, भलत्या वेळी करतोय वगैरे कशाचीही जाणीव नव्हती. भाईचा कार्यक्रम त्यांना किती आवडला होता त्यावर त्यांनी तो अग्रलेख लिहित बसले होते. आणि काय लिहितायत, रात्री नुकते कुठे 2च वाजतायत आणि ते भाईवर लिहित असताना मात्र भाई झोपला होता, याचा अर्थ काय आणि कसा सांगावा. ते पुन्हा पुन्हा भाईला सांगत होते, अरे मी आता मरायला मोकळा झालो, हेच लिहितोय मी. इतकं मनापासून ते बोलत होते, इतक्या खुशीत येऊन आणि इतक्या कौतुकानं की भाईला तर इतर सगळे विचार बाजूला ठेवून कृतज्ञतेनं ते ऐकत बसण्यापलीकडे दुसरा पर्यायच नव्हता. त्यानंतर काही काळानं याच अत्र्यांनी बालगंधर्व रंगमंदिराच्या तारखांवरून काय केलं ते मी सांगितलं. आणि त्यानंतर पुन्हा काही काळानं ते पुण्याला आमच्याकडे एकदा दुपारचे जेवायला आले होते. अत्रे येणार म्हणून मी काही खास पदार्थ केले होते, पण दुपारचे जेवण म्हणून बिअरच्या बाटल्याही आणून फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या. थोड्या गप्पा झाल्यावर ट्रेमध्ये 2 ग्लास आणि थंड बिअरची बाटली घेऊन आले. तर अत्रे एकदम माझ्यावर रागावले. त्यांना ग्लास हवा होता पण बिअर नको होती. जेवणापूर्वी ते दारू पिणार होते, पण एकटेच पिणार होते. त्यासाठी त्यांना हवी होती ती बाटली ते बरोबर घेऊन आले होते. त्यांनी सोबत आणलेल्या बॅगची झीप उघडून ती बाटली काढली. मला बर्फ वगैरे आणायला सांगून एकटेच पीत बसले. त्या दिवशी ते थोडी दारू प्यायले. जेवणही त्यांच्या देहाच्या मानानं फार थोडे जेवत. या बाबतीत विचारलं असताना एकदा ते मला म्हणाले होते, टाळ्या आणि हशे हेच आमचं टॉनिक, ते नसेल तर आम्ही संपलोच. अन्नाची काही फारशी गरज नसते माणसाला. पण गंमत अशी की दारू ही फार वाईट गोष्ट आहे, ती भाईनं पिता कामा नये. आमच्या घरात बियर देखील असणं हे अयोग्य आहे. ते तर भाईला पिऊ देणार नव्हतेच, पण भाईनं कधीही पिता कामा नये याची मी काळजी घेतली पाहिजे ही गोष्ट ते मला अगदी मनापासून खूप तळमळीनं पुन्हा पुन्हा सांगत होते. यातले खरे अत्रे कुठले? आमच्या संदर्भातच विचार केला तरी बालगंधर्व रंगमंदिराच्या तारखांच्या प्रकरणातले अत्रे खरे की बटाट्याची चाळचा प्रयोग पाहिल्यानंतरच्या रात्रीचं फोनवर बोलावून आता मी मरायला मोकळा झालो म्हणून सांगणारे अत्रे, आणि या बिअरच्या बाटल्या माझ्या घरात पाहून रागावणारे अत्रे, यातले नेमके अत्रे खरे कोण? मला वाटतं एकाच माणसात अशी दोनच नव्हे तर अनेक माणसं असू शकतात. बोरकरांचा पिंड हा खरा जपानी रमलाची रात्र अशा सारख्या कविता लिहिणाऱ्याचा मग असं असताना त्यांनी महात्मायन लिहायचा संकल्प कसा सोडला? त्यांना गांधींबद्दल इतकी ओढ कशी? हा प्रश्न जी.ए. कुलकर्णी अनेकदा विचारत. रसलंपट मी तरी मज अवचित गोसावी पण भेटे, रसलंपट मी तरी मज अवचित गोसावी पण भेटे, हे बोरकरच म्हणतात. हे माहीत असूनही जीएंना हा प्रश्न होताच. इतकंच नव्हे तर स्वतः जीएनमध्येच अनेक जीए होते, तरी बोरकरांमध्ये अनेक बोरकर असू शकतात याचंच त्यांना नवल वाटे.
आता आपला सगळा प्रवास हा वळणावळणानच होत असतो. अशी वळणं अधूनमधून नसली तरी सगळं जीवन नीरस कंटाळवाणं होईल हेही आपल्याला कळत असतं. तरी सगळं आपण चाकोरीत बसवू पाहणं, सरळ सोपं असावं असा आग्रह धरणं हा मनुष्य स्वभावच आहे. स्वतःचं वाकडं शेपूट आनंदाने मिरवणाऱ्या कुत्र्याला देखील सुखानं जगून न देता त्याचं ते शेपूट नळीत घालून सरळ करायची स्वप्न माणूसच पाहू जाणे.